तर आता ही थेट दृश्य आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. ही लालबागच्या राजाची दृश्य आहेत. लालबागचा राजा मुंबईमधल्या नागपाड्यातील दोन टाकीजवळ आता पोहोचलेला आहे आणि या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी लालबागच्या राजाला पुष्पहार देखील अर्पण केलेला आहे. तर लालबागच्या राजाचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी प्रत्येक गणेश भक्त जो आहे तो आतुरलेला असतो आणि या ठिकाणी लालबागच्या राजाला निरोप देण्यासाठी हजारोंची गर्दी जी आहे ती आपल्याला रस्त्यावर पाहायला मिळतीये. तर पुण्यातली दृश्य सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. पुण्यामध्ये सुद्धा अलका चौकामध्ये, अलका टॉकीज चौकामध्ये विद्युत रोषणाईनं डोळे दिपून टाकणारी विद्युत रोषणाई या ठिकाणी पाहायला मिळते. तर अनेक ढोल ताशा पथक जे आहेत ते सुद्धा विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले.